सुप्रभातम. अंत्यजांची भोजन पंगत झाल्यावर नाथांचा वाडा पुन्हा गाईच्या शेणानं सारवल्या गेला. गोमूत्र आणि गंगा सगळीकडे शिंपडल्या गेली. सगळेच अगदी झडझडून कामाला लागले. नव्यानं पाकसिद्धी करण्यात आली. नाथांची ज्येष्ठ कन्या गोदावरी, त्यांच्या पुत्राची पत्नी नाथांची स्नुषा कमळाबाई, उद्धव सगळेच हात भराभर राबत होते. लहानगी गंगा मात्र शांतपणे खेळत होती. इकडे कुचर ओट्यावर चर्चेस अगदी उधाण आलं. सगळेच भयंकर संतापले होते. स्वतःला धर्म मार्तंड म्हणून घेणाऱ्या संकुचित वृत्तीच्या विप्रांची काथ्याकूट सुरू होती. हा एकनाथ स्वतः समजतो तरी कोण? विप्रांच्या आधी चक्क हा अंत्यजास भोजन घालतो. ह्याने धर्माची पाय मल्ली केली आहे. आता बघाच तुम्ही, नुसता भ्रष्टाचार माजेल. अहो अनाचार देखील मोकाळेल. अशुभ वार्तांना नुसता ऊत येणार आहे. सगळ्यांनी नाथांच्या घराकडे मोर्चा वळवला. एकनाथा, तू पापाची परिसीमा गाठली आहेस. तुझ्यासारख्या बाडग्याचे बंड आता मोडलेच पाहिजे. नाथांनी आणि गिरिजादेवींनी त्या सगळ्यांनाच आदरपूर्वक दंडवत घातला. आर्जवी स्वरात त्यांनी विनवले, भूदेवा, घर सारवल्यावरच पुन्हा पाकसिद्धी केली आहे. आपण भोजनासाठी चलावं. आपल्या भोजनाशिवाय माझ्या घरच्या श्राद्धविधीला पूर्तता यायची नाही. सगळेच विप्र शिव्या शाप देत दाण दाण पावलं टाकीत निघून गेलेत. आता मात्र एकनाथांना आणि गिरिजादेवींना प्रश्नच पडला. नाथांनी मनोमन श्रीगुरूंचं स्मरण केलं. अभावितपणे त्यांच्या मुखातनं शब्द बाहेर पडलेत. आपण आला नाहीत ना तर आपले पूर्वज येतील. गुरुकृपे शब्द बाहेर पडण्याचाच काय तो अवकाश. रागवलेल्या विप्रांचे पूर्वज नाथांच्या वाड्यात पानावर स्थानापन्न झालेत. उच्च रवानं खणखणीत आवाजात वेदघोष म्हणण्यास सुरुवात झाली. भोजन मंत्र म्हटला गेला. आम्ही न गेल्याने नाथा घरचे श्राद्ध होईलच कसे म्हणणाऱ्यांनी जेव्हा खिडकीतून डोकावून पाहिलं तर काय आश्चर्य, त्यांचेच पूर्वज नाथांच्या घरी भोजनाच्या पंक्तीत बसले होते.
अडचणीला पांडुरंगानंच त्यांचे पूर्वज पाठवून नाथांच्या वाणीला सिद्धता दिली. पुनश्च कुचर ओट्यावर धर्मधुरीणांची सभा भरली. नाथास नक्की जादूटोणा येत असावा, ह्याच्या शांत वृत्तीचा भंग केलाच पाहिजे. ह्याच्या मनाच्या समतोलाचं खच्चीकरण करण्यात आपण यशस्वी झालोच पाहिजे. स्वतःला शांतिदूत म्हणवतो काय, ह्याला चांगली अद्दल घडवली पाहिजे. तेवढ्यात तिथं एक नेवाशाचा विप्र आला. सगळ्या विप्रवृंदांना तो अगदी गयावया करून विनंती करू लागला. हे विप्रवृंदांनो, माझ्या कन्येचा विवाह निश्चित झालाय, पण वित्ताअभावी माझ्या घरील मंगल कार्यात विघ्न येत आहे. कृपा करून आपण सगळे मिळून मजला थोडी थोडी मदत करा ना. आपणास देखील कन्यादानाचं पुण्य लाभेल. अरे नेवाशाच्या विप्रा, तू आमचं एक काम करशील ना तर तुला नक्की आम्ही मदत करू. तो बघ, तो नाथांचा वाडा दिसतोय ना, तिथे जा आणि त्याला राग येईल असे वाग. एकदा का त्यास राग आला की आम्ही सगळे मिळून तुझला नक्की मदत करू. तुम्ही सगळे बघतच राहा, हा मी असा जातो आणि त्या तुमच्या नाथास राग आणूनच दाखवतो. त्याच्या मनाविरुद्ध वागले म्हणजे तो नक्कीच रागवणार. गरजवंताला अक्कल नसते म्हणतात ना, तसं त्या विप्रानं कुटाळांचं आव्हान स्वीकारलं. नेवाशाच्या पाहुण्यानं अगदी आत्मविश्वासानं नाथांच्या वाड्यात पाऊल ठेवलं. यजमान शांतपणे ईश्वर आराधना करीत होते. कुठलाही संकोच न करता वाहना घालूनच ते चक्क नाथांच्या मांडीवरच जाऊन बसलेत. नाथ चिडतील अशी त्यांची अपेक्षा होती, पण झालं विपरीतच. आर्जवी स्वरात यजमानांनी हात जोडून अतिथींना विनंती केली, महोदय, कृपा करून आपण आपल्या वाहना बाहेर काढाव्यात. मजला आपली पूजा करायची आहे. अतिथी पूजनानंच आज माझ्या पूजेचं सार्थक होईल. पूजेनंतर आपण भोजन प्रसाद देखील अवश्य ग्रहण करावा. आता मात्र अतिथी महोदय खजील झालेत. आपला पहिला प्रयोग फसला तेव्हा हेतू साध्य झाल्याशिवाय कुचर ओट्यावरील ते विप्र काही आपल्याला पैसे द्यायचे नाहीत. काय बरं करावं ह्या विचारात असतानाच नाथांच्या सहधर्मचारिणी पंक्तीत पुरणपोळीवर तूप वाढायला आल्यात. पाहुण्यांच्या डोक्यातनं एक अफलातून कल्पना निघाली. जेवता जेवताच ते दाणकण उडी मारून गिरिजाबाईंच्या चक्क पाठीवर चढून बसलेत.
आपल्या ह्या अश्लील चाळ्यामुळं नाथ महाराज रागवतील अशी त्यांची अपेक्षा होती. शांतपणे नाथ महोदय वदलेत, हरीच्या मातोश्री, अतिथींना जरा सांभाळा बरं, नाहीतर बिचारे पडायचे. एकनाथांच्या सहधर्मचारिणीने सुद्धा अगदी त्यांना साजेसच उत्तर दिलं, स्वामी आपण काळजी करू नये. बाळ हरीला पाटकोळी घेऊन मजला कामं करायची सवय आहे बरं. नाथांचे पाय धरीत ते पाहुणे म्हणाले, महाराज आपण तर शांतीचे महासागर आहात. त्या कुचर ओट्यावरील विप्रांच्या मागे लागून मी आपणास विनाकारण त्रास दिला. दयासागरा, कृपा करून या नतद्रष्टाला क्षमा करा. विप्रांनी नाथांना आपल्या कृतीचे प्रयोजन सांगताच त्यांनी त्यास विपुल धन देऊ केले. बाबा रे, गरजेपोटी असले चुकीचे मार्ग अवलंबण्यापेक्षा पैशाची गरज तू जर आधी सांगितली असती ना, तर कुठलीही अट न ठेवता तुझला मी सहज पैसे देऊ केले असते. पांडुरंगाच्या कृपेनं तुझी कन्या सुखात राहो. अजून तुला काही मदत लागली ना तर अवश्य सांग, मी तुला नक्की मदत करेन. नाथांच्या शब्दानं पाहुणा पुरता खजील झाला. सर्वाभूती भगवंत हाची मुख्यत्वे परमार्थ जाणणाऱ्या क्रांतिदर्शी करुणासागर कृपानिधान संतश्रेष्ठ एकनाथांना आणि त्यांच्या श्री गुरु सद्गुरू श्री जनार्दन स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.